वकील प्रतिनिधी या बैठकीला आवर्जून उपस्थित होते. त्याचप्रमाणे जे उच्च न्यायालय मुंबई आहे, मुंबई उच्च न्यायालयात काम करणारे ज्येष्ठ असे विधिज्ञ तिथं हजर होते. त्यानंतर खंडपीठ नागपूर तिथं काम करणारे विधिज्ञ होते. खंडपीठ संभाजीनगर इथं काम करणारे विधिज्ञ होते. याच्यातून मित्रांनो एक कायदेशीर काम करणारी एक आपली मराठा वकिलांची एक चांगली फळी तिथं तयार झालेली आहे. ती आनंदाची फार गोष्ट त्या दिवशी घडलेली आहे. याच्यामध्ये आमच्यासारखे तालुका स्तरापासून काम करणारे, उच्च न्यायालयापर्यंत काम करणारे एक वकिलांचं संघटन तिथं आपल्या लढ्याला सपोर्ट देण्यासाठी आलेलं आहे. त्या जेव्हा आंदोलन होतं ते एकट्याचं काम कधीच नसतं. जेव्हा आपण संघटित होतो तेव्हा फार मोठी ताकद तयार होते. आणि आज आपली तालुक्या स्तरावरून उच्च न्यायालयापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत एक ताकद तयार करण्याचं काम त्या दिवशी झालेलं आहे. मी यापूर्वी सुद्धा सांगितलं की बाबा आमचं तालुक्याचं संघटन असो, जिल्ह्याचं संघटन असो, राज्याचं संघटन असो की म्हणजे भारतातलं संघटन असो, या संघटनामध्ये, वकील संघटनामध्ये जो मराठा वकील काम करणार आहे तो त्या दिवशी प्रकर्षाने तिथं उपस्थित होता. आणि सगळ्यांनी तिथं दादांसमोर जे आज त्यांना निर्णय घ्यायचा आहे त्या अनुषंगानं मतं मांडण्यात आली. जवळजवळ पाच साडेपाच तास बैठक चालली चालली तिथं. आणि तिथं असं जाणवलं की कुठंतरी एक वकिलांचं संघटन निर्माण झालेलं आहे आणि ती फार मोठी शक्ती आहे. कोणताही लढा देताना आपल्याला प्रत्येक स्तरावर काम करावं लागतं आणि त्याच्यातलंच काय कायद्यातलं हे पाठबळ हे एक महत्त्वाचं आहे. आणि कुठलंही आंदोलन हे कायदेशीर मार्गाने गेलं तर ते नक्की यशस्वी होतं. आता कालच्या गुन्ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर आज मी थोडक्यात एफ आय आर पाहायला वाचायला भेटला, आणखी तो कोर्टात दाखल झाला नाही. आता मी त्याच्यासाठीच गेलो होतो. तर त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे.